जसजशी वीस तारीख जवळ येऊ लागली तसतसे माळशिरस तालुक्यातील राजकीय वातावरण भलतेच तापू लागले. माळशिरस तालुक्यात भाजपचे विद्यमान आमदार राम सातपुते आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार उत्तमराव जानकर यांच्यात प्रमुख लढत होत आहे. एकमेकांवर अस्सल ग्रामीण ढंगात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडत हे दोन्ही नेते माळशिरस तालुक्याचा दौरा करत आहेत. माळशिरस तालुक्यात कामाचा माणूस ही टॅगलाईन वापरून आमदार सातपुते संपूर्ण तालुक्यात फिरत आहेत, तर आपला माणूस ह्या टॅगला टॅगलाईन खाली उत्तमराव जानकर यांनी समाजातील शेवटच्या घटकाशी संवाद साधला आहे. कोणी भावनिक साथ घालतंय तर कोण लोकांच्या काळजात हात घालण्याचा प्रयत्न करतंय. प्रचाराच्या या धामधुमीत आम्ही महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार उत्तमरावांशी आनंदनगर येथे संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांनी आमदार सातपुते, त्याचप्रमाणे भाजपच्या पंकजा मुंडे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आपल्या मिश्किल शैलीत टीका केली. त्याचप्रमाणे आपण आमदार जरी झालो तरी आपल्याला उत्तम या मा नावाने हाक मारली तरी चालतंय, आपल्याला त्यामध्येच आनंद आहे. तसेच आमदार सातपुते म्हणतात की आमचं ठरलंय, काय ठरलं असावं या प्रश्नावर अत्यंत मिश्किल भाषेत उत्तमराव म्हणतात, काय ठरलंय, गबाळ बांधायचं आणि बिडं गाठायचं. चला तर बघूया काय म्हणतात उत्तमराव जानकर.
भारतीय जनता पार्टीचं राजकारण हे समाजामध्ये दुही पसरवणं, मतभेद तयार करणं आणि त्या माध्यमातून रामासारख्या एका पवित्र माणसाचा सुद्धा गेली तीस पस्तीस वर्षे राजकारणासाठी वापर, असे अनेक प्रकार आहेत. भीमे भीमा कोरेगाव हे एक दलित समाजामधलं एक ऊर्जा स्तोत्र आहे आणि पाठीमागच्या पूर्वजांनी ज्या लढाया केल्या, जिंकल्या, त्याचं ते प्रतीक आहे. आणि तो स्तंभच मोडून टाकायचा, त्या ठिकाणी दंगल घडवायची, गोरगरीब महिला, लहान मुलं या दंगलीमध्ये काय अपंग झाली, काही अनेक घटना त्या ठिकाणी घडल्या. त्याचा मुख्य आरोपी हा समोरचा उमेदवार आहे राम सातपुते आणि तो कालच्या वेळापूरच्या सभेमध्ये मुस्लिम समाजाविषयी त्याच्या मनामधला जो द्वेष आहे तो बाहेर पडला. त्याला एक दाखवायचं आहे की या माध्यमातून मुस्लिम समाजावर जर आपण हल्ला केला, त्याला हिरवे साप म्हटलो, तर तो समाज आपल्याकडे आकर्षित, हिंदू समाज आकर्षित होईल. आणि प्रत्येक समाजामध्ये मग इकडे एकनाथ शिंदे म्हणतायत की मराठा समाजाला मी आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही, आणि भुजबळ म्हणतायत मी ओबीसीला हात लावू देणार नाही. म्हणजे नेमकं या सरकारचं चाललंय काय हे सुद्धा आपल्याला कळत नाही. पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देणार म्हणून सांगतायत आणि त्यांचेच मंत्री इकडं कोर्टामध्ये पाठवून विरोधात अफिडेव्हिट सादर करतात. म्हणजे हे सरकार एक म्हणजे तीन पक्षाचे मिळून ती महायुती आहे. ह्याच्यामध्ये कुणाचा कुणाला ताळमेळ नाही, कुणाची कुणाला सुसूत्रता नाही. फक्त मताचं राजकारण गेल्या वेळेला लोकसभेमध्ये ठोकून काढलं, त्यावेळी लाडकी बहीण यांना आठवली. म्हणजे केवळ आणि केवळ सवंग लोकप्रियतेच्या आधारावरती, जाती धर्माच्या आधारावरती, समाजा समाजामध्ये दंगली घडवण्याच्या आधारावरती यांना मतदान मिळवायचं आहे. यांनी दहा वर्ष काय केलं, असा कोणता विकास केला ते महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाला? ह्यांचे एकतीस खासदार पोत्यात घालून लोकांनी बदडून काढले. असं काय घडलं राज्यामध्ये? पवार साहेबांच्या सोबतीनं तर कोणच नव्हतं. तुमचं लोकमत चांगलं आहे, काम चांगलं आहे, काय लोकांचे आमदार फोडायचे, चोरायचे, पन्नास पन्नास खोक्यानं त्यांना पैसे द्यायचे. ईडी सीबीआय लावून एक तर पक्षात ये नसेल तर जेलमध्ये जा, दुसरा काय मध्ये आधी त्यांना अजेंडाच नाही. आणि मग सत्ता यांना का द्यायची? मला या तालुक्यातल्या जनतेला प्रामाणिकपणानं सांगायचं आहे की उद्याचा मुख्यमंत्री हा महाविकास आघाडीचा असला पाहिजे का देवेंद्र फडणवीस असला पाहिजे, यासाठी तुम्ही मतदान केलं पाहिजे. हा माणूस विकृत आहे आणि याच्या मनामध्ये कायमस्वरूपी सगळ्या समाजाविषयी पाप आहे. पूर्वीच्या काळी धनगर असेल, वंजारा असेल, माळी असेल, माधव पॅटर्न का केला होता. म्हणजे जातीमधून जात वेगळी काढायची, मराठा समाजाच्या विरोधामध्ये हा समाज लढवायचा. आणि सत्तेवर आल्यानंतर गोपीनाथ मुंडेचं उरलं सुरलं नेतृत्व सुद्धा यांनी नामशेष करून टाकलं पंकजाताईला. माळी समाज कुठं पत्त्याला सुद्धा ठेवला नाही. धनगर समाजाचं आरक्षण स्वतः तर दिलंच नाही नाही पण कोर्टामध्ये सुद्धा अफिडेव्हिट विरोधात दाखल केली.
आणि मग यांना निवडून द्यायचं का आणि कशासाठी द्यायचं? आणि तुम्ही गेल्या फोडतोडीकडून सरकार बनवलं, या सरकारच्या माध्यमातून लोकांना काय दिलं? फक्त तुम्हाला या लोकांनी धोपाटल्यानंतर तुम्हाला पुन्हा निवडून येण्यासाठी लाडकी बहीण आणि अशा सवंग लोकप्रियतेवरती, रामावरती, मुस्लिम समाजाच्या द्वेषावरती, बौद्ध समाजाच्या द्वेषावरती, धनगर समाजाच्या <clears throat> तुमच्या ज्या भावना आहेत त्या विकृत भावनेवरती, माळी समाजाच्या, वंजारा समाजाच्या, मराठा समाजाच्या तुम्हाला कोणी मतदान घालणार नाही. तुमचा कार्यक्रम या तालुक्यामध्ये झालेला आहे, नक्की या निमित्तानं सांगतो.
ते म्हणतात माझ्या मागं अदृश्य शक्ती आहे, तर मग भूमिपुत्र या नात्यानं तुम्ही काय सांगाल तालुक्याचं? ते आमचं ठरलंय म्हणतात, सगळं ठरलंय आमचं, तर नक्की काय ठरलं असावं? आणि भूमिपुत्र
त्यांचं ठरलंय गबाळ बांधून बीडला जायचा आणि आदर्श शक्ती जी आहे ती त्यांना त्या वीस तारखेला कळेल काय ह्या तालुक्याची शक्ती आहे. इथं जे आदर्श वगैरे काय नसते, इथं जे बी असते ते लढाईनंच असते आणि त्याच पद्धतीनं त्याचं हे होणार.
ते सारखं म्हणतात मी जिंकणार आहे, मी जिंकणार आहे, मग त्यांना एवढा आत्मविश्वास कसं काय?
आता शेवटची फडफड असते आणि तालुक्यातले तुम्ही पत्रकार मंडळी म्हणजे चाणाक्ष पत्रकार म्हणजे तिसरा डोळा असतो, तुम्हालाही नजर आहे. माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पार्टीला या तालुक्यामध्ये एक पाच हजार मतं होती आणि चुकीवाखारीनं पडलेली अजून एक पाच हजार मतं, यापेक्षा दुसरं काय ह्या तालुक्यामध्ये घडणार.
आपण तालुक्यातील किती गावांचा दौरा केला होता?
जवळजवळ आज सत्तर पंच्याहत्तर गावांचा दौरा झाला. एक्क्याण्णव गावापैकी बऱ्यापैकी सगळी गावं आम्ही दौरा पूर्ण.
लोकांची काय मागणी, काय समस्या आहे तालुक्यातली?
तालुक्यामध्ये आज रोजी लोकांचं काय मागणं नाही त्याला, ज्या या बदनाम आमदाराला निवडून दिलं होतं त्याला घालवणं. आणि मी तर सर्वसामान्य माणसाच्या रोजच्या समोरचा माणूस आहे, अनेक जय पराजय पचवलेले आहे, अनेक लोकांच्या सुखदुःखामध्ये मी सहभागी असतो, मी रोजच त्या ठिकाणी आहे. त्यामुळं माझ्याबद्दलची माहिती या तालुक्यातल्या सगळ्यांना आहे. अगदी मोहिते पाटलांनी सुद्धा मी करत असलेलं काम किंवा त्या ठिकाणी माझाही या तालुक्यामध्ये असलेलं पॉझिटिव्हिटी किंवा एक चांग चांगुलपणा, त्यामुळं त्यांनीसुद्धा एकमेकाबरोबर येताना माझीसुद्धा जी ही आहे एनर्जी आहे तिचासुद्धा वापर करून घेऊ, मध्ये आमदार म्हणून चांगलं काम करता येईल अशा पद्धतीची भूमिका घेतली.
तुम्ही निवडून आल्यानंतर लोकांनी काय म्हणायचं तुम्हाला? आमदार साहेब म्हणायचं, जनतेचा आमदार म्हणायचं का चेअरमन साहेब म्हणायचं? तुम्हाला काय नक्की म्हणजे आवडेल काय?
लोकांना जे आवडेल ते म्हणावं, काय जे मला काय आमदारच म्हणावं असं नाही. जे लोकांना लोकांच्या मनामध्ये जी भावभावना येते त्यानं उच्चारावं. काय माझे मित्र आहे असे आहेत, हे उत्तम थांब आम्ही शाळेतले, त्यांना ते प्रेम आहे, ते आनंद आहे, त्याला मिठी मारू वाटते. आणि आहेत सगळे असे कितीतरी मित्रसुद्धा.
ओके.